मंडळी नमस्कार. मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेला देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान पार पडणार आहे आणि याच मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी येणार आहे. येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला सप्तहिंद केसरी भारतचा दणक्यात कॉमबॅक बघायला मिळेल. तर हो मंडळी, बरेच दिवस झाले सप्तहिंद केसरी भारत मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसत नाही. येणाऱ्या नऊ तारखेच्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारत येणार आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस या मैदानामध्ये साडेतीन लाख रुपये आहे. मंडळी, येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारतचा पेहरा हा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. नक्की पेहरा कोण आहे येणाऱ्या नऊ तारखेच्या मैदानामध्ये भारतचा, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, येणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारत सोबत पाळणार आहे हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सप्तहिंद केसरी भारत आणि हिंद केसरी पुसेगावचा मानकरी घरणिकीचा राजा आपल्याला दणक्यामध्ये कॉमबॅक करताना दिसेल. येणाऱ्या देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानासाठी घरणिकीच्या राजाला आणि भारतला खूप खूप शुभेच्छा.